नांदगाव खंडेश्वर येथील सेंट्रल बँकेकडून वीज भांडवलसाठी निधी नसल्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वीज भांडवल योजनेकरिता कागदपत्रांची पूर्तता करून अधिकाऱ्यांकडून त्रास व शासन निर्णयाचे पालन होत नसल्याचे निदर्शनास येते. एकीकडे शाखा प्रबंधक त्रास देतात तर दुसरीकडे वीज भांडवलसाठी वीस टक्के निधी जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत दिला जातो, तेव्हा अधिकारी सांगतात की निधी उपलब्ध नाही. दिव्यांगांचे जीवन जगणे सुकर व्हावे यासाठी पोटाची खळगी भरण्याचा व्यवसाय सुरू व्हावा म्हणून शासन दिव्यांगांना दीड लाख रुपये कर्ज मंजूर करतात, परंतु अधिकारी वर्ग शासनाच्या तिजोरीची पाठराखण करतात. या त्रासाला दिव्यांग व्यक्ती कंटाळून कर्ज काढण्यास टाळाटाळ करीत आहे. तेव्हा नांदगाव खंडेश्वर अपंग जनता दल तालुका अध्यक्ष प्रदीप रघुते यांनी वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी समाज कल्याण अंतर्गत वीज भांडवल कागदपत्रांची पूर्तता करून त्यांनी ती फाईल शाखा प्रबंधक सेंट्रल बँक नांदगाव खंडेश्वर यांच्याकडे पाठवली. त्यानंतर शाखा प्रमुख यांना विनंती करून आपले कर्ज मंजूर केले. तेव्हा वीस टक्के रक्कम ही समाज कल्याण अंतर्गत देण्यात येते, परंतु जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातील अधिकारी पाच महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा निधी नसल्याची त्यांची ओरड आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता आपले जीवन कसे जगावे यासाठी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील तालुका अध्यक्ष व इतर दिव्यांग यांनी अपंग आयुक्तालय पुणे तसेच बच्चू कडू जिल्हाधिकारी amravati यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. प्रदीप रघुते, Vidarbha news, एनस.